सात दिवस चोवीस तास दर्जा असलेल्या जरंडीच्या प्राथमिक आरोग्य केंद्राला मंगळवारी रात्री चक्क कुलूप लावून वैद्यकीय अधिकाऱ्यांसह आरोग्य कर्मचारी गैरहजर असल्याचा प्रकार रात्री दहा वाजता उघडकीस आला. एका वृद्ध महिलेला नातेवाईकांनी उपचारासाठी आणल्यानंतर ही घटना उघडकीस आली आहे. मात्र त्या महिलेवर वेळेवर उपचार न झाल्याने त्या ऐंशी वर्षीय महिलेला जळगावच्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. केसरबाई भागाजी दांडगे वय वर्ष ऐंशी या वृद्ध महिलेला मंगळवारी रात्री अचानक त्रास सुरू झाला. तातडीने उपचारासाठी जरंडी प्राथमिक आरोग्य केंद्रात आणले असता प्राथमिक आरोग्य केंद्रातील निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विशाखा डुकरे, आरोग्य सहाय्यिका संगीता वानखेडे यांच्यासह सर्वच आरोग्य केंद्रातील कर्मचारी प्राथमिक आरोग्य केंद्राला कुलूप बंद करून गैरहजर होते. दरम्यान आरोग्य केंद्राला चक्क कुलूप असल्याने या वृद्ध रुग्णाला आरोग्य अधिकारी व कर्मचारी अभावी आरोग्य केंद्राच्या बाहेरच प्रतीक्षा करावी लागली होती. त्यामुळे रुग्णाचे नातेवाईक संतप्त झाले होते. दरम्यान जरंडीच्या प्राथमिक आरोग्य केंद्राला सात दिवस चोवीस तास ट्वेंटी फोर बाय सेवन असा दर्जा प्राप्त आहे. परंतु मंगळवारी रात्री रात्रपाळीच्या कर्मचाऱ्यांसह शिपाई, निवासी वैद्यकीय अधिकारी हे सर्वच आरोग्य केंद्रात कुलूप लावून घरी गेले. दरम्यान रात्री उशिरा अकरा वाजता आरोग्य सेविका संगीता वानखेडे या आल्या. मात्र वैद्यकीय अधिकारी नसल्याने योग्य निदान न झाल्याने नातेवाईक संतप्त झाले. या प्रकरणी नातेवाईक स्वप्नील बिरारे, सुमित जगताप यांनी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर गीतेश चावडा यांच्याकडे बुधवारी तक्रार केली आहे. जरंडी प्राथमिक आरोग्य केंद्रात कधीही रात्रपाळीचे व अधिकारी हजर नसतात. त्यामुळे रात्रीच्या वेळी गंभीर रुग्णांना बाहेरगावी उपचारासाठी जावे लागते, अशी खंत ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. जरंडी आरोग्य केंद्राला शासनाने सात दिवस चोवीस तास असा दर्जा दिलेला असताना मात्र या ठिकाणी रात्रीच्या वेळी गार्ड, शिपाई, वैद्यकीय अधिकारी आणि आरोग्य कर्मचारी कर्तव्यावर नसतात, अशी अवस्था जरंडीच्या प्राथमिक आरोग्य केंद्राची झाली आहे. यावर कारवाई करण्याची मागणी स्वप्नील बिरारे, सुमित जगताप यांनी निवेदनात केली आहे. माझ्याकडे मंगळवारी आरोग्य केंद्र कुलूप बंद असल्याची तक्रार प्राप्त झाली आहे. त्यावरून कर्तव्यावर नसलेल्या वैद्यकीय अधिकारी, आरोग्य कर्मचारी अशा चार जणांना कारणे दाखवा बजावून तीन दिवसात अहवाल सादर करण्याच्या सूचना तालुका वैद्यकीय अधिकारी गीतेश चावडा यांनी दिल्या आहे. गाव माझा न्यूजकरिता विजय चौधरी, सोयगाव, छत्रपती संभाजीनगर.